नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज मी लोणचं तयार केलेलं आहे आणि आज 40 किलो लोणचं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर लोणचं झालेलं आहे. तर पूर्ण असं मी 40 किलो लोणचं तयार केलेलं आहे. बघा, इकडे पण ऑर्डर आता सुरू झालेले आहेत, बुकिंग सुरू आहे आपल्याकडे. एकच नंबर झालेलं आहे मस्त खानदेशी लोणचं, लसूण तिखट घालून केलेलं आहे लोणचं. कलरही बघा, खूप छान कलर आलेला आहे मस्त आणि स्वादही मस्त आहे. प्युअर खानदेशी लोणचं तयार झालेलं आहे मस्त. तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर पटकन करा, कारण आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि एवढ्या आता 15 दिवसापर्यंतच लोणचांची तयारी राहील, नंतर लोणचं बंद होऊन जाईल. म्हणून तुम्हाला जर बुक करायचं असेल तर पटकन बुक करा. तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8411856070. तुम्ही या नंबरवर करू शकता बुकिंग, कारण आम्ही कुरिअरने पण घरपोच देणार आहोत. तर अशा प्रकारे आहे केलेलं मी लोणचं, मस्त खानदेशी लोणचं आणि असं मस्त झणझणीत लोणचं आहे केलेलं. एकच नंबर झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.